गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना, माझा नमस्कार. Saraswati's volgsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे, मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात केलेली आहे मी माझ्या माता राणीच्या पूजेनं आणि दर्शनाने सुरुवात झाली. मग शेंगदाणे भाजायचे राहिले होते. प्रत्येक महिन्यात आपल्याला शेंगदाणे भाजून ठेवावे लागतात. तुम्हाला तर माहिती आहे मी अगोदर शेंगदाणे भाजून ठेवत असते. हे पहा, तर मम्मा आलेली आहे. मम्मा म्हणली मी शेंगदाणे भाजते, तू बाकीचं वरचं काही करायचं असेल तर कर. मग मी मम्माला गप्पा मारत मारत काम आवरत होते. मम्मा माझी शेंगदाणे भाजत होती. हे पहा कशी आहे माझी हिरोईन, बघितलं का तुम्ही? किचन वट्ट्यावर बसून शेंगदाणे भाजायला लागली. हा हाय का नाही भारी आपल्याकडे काम, आपलं कामच भारी, आपण भारी, अपना सब कुछ भारी. देखो हं? अशा प्रकारे माझी मम्मा राणी शेंगदाणे भाजत आहे. तोपर्यंत मी घर आवरायला काढलेलं आहे मस्तपैकी असं सुंदर. दररोज सकाळी आवरा आवरी, दिवसभराचा पसारा रमणा काढावा लागतो. मग मी आवरावरी करत होते किचनमध्ये. तर हे पहा मम्मा राणी, तुम्हाला माहिती आहे की मी शेंगदाणे भाजून थंड करून असे सुंदरपैकी एकदम पांढरे शुभ्र काजूसारखे करते. का माहिती आहे का? ह्याचं एक कारण आहे. कसं आहे माहिती आहे का? हे कारण काय आहे, जसं आपण बदामाचे वरचे छिलके काढून खातो माहिती आहे, कारण बदामावरलं टरकलासहित जर आपण बदाम खाल्लं तर ती पौष्टिक किंवा शरीराला तेवढं इफेक्टिव्ह नसतं. तसंच शेंगदाणेसुद्धा आहेत. शेंगदाणे आणि बदाम एकाच लाईनचे आहेत. श्रीमंतासाठी बदाम आहे, गरिबासाठी शेंगदाणा आहे. दोघांची रेंज एकच आहे बरं का. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा मस्तपैकी सुंदर शेंगदाणे भाजून त्याच्यावरचं सगळं आपटून काढून असे पूर्ण फटकून घ्यायचे आणि पांढरे शुभ्र शेंगदाणे करून जर त्याच्या कुटाची भाजी केलो तर काजू बदाम खाल्ल्या इतकं पौष्टिक आहे. मी वारंवार ह्याच्यासाठीच सांगते, तुम्ही माझ्यासारखं एक वेळेस नक्की करून बघा. मला माझी एक मैत्रीण म्हणली, बाई किती वाटोळं करतीस ग, बघ म्हणली पाव किलो तर टरकलच जाते. अगं शाणे, कसं आहे माहिती आहे का, किलोभर जर बदाम आणलो आपण, बदामाचे छिलके खातो का हो? का तर ते साईड इफेक्ट करतात. तसंच शेंगदाण्याचे टरकलसुद्धा साईड इफेक्ट करतात. शेंगदाण्याचं टरकल ठेवून जर तुम्ही शेंगदाण्याचं कूट वाटलो तर ते खऊट कडपट लागतं आणि वास येतो. अशा पांढऱ्या शुभ्र शेंगदाण्याचं कूट करून बघा, चार महिने जरी ठेवलो ना तर काही होत नाही. तुम्हाला माहिती आहे का सोलापूरची चटणी का प्रसिद्ध आहे? का तर त्यांनी भट्टीवर अशा प्रकारे शेंगदाणे भाजतात आणि पांढऱ्या शुभ्र शेंगदाण्याची चटणी करतात, म्हणून ते प्रसिद्ध आहेत. तुम्ही एकदा हे करून बघा. मग मी घर साफ करत होते. आज मिक्सर एवढं हे झालं होतं ना घाण, कारण आठ दहा दिवस झाले मिक्सर साफच केलं नव्हतं. माझं मिक्सर कशाचा आहे माहिती का? बघा तुम्ही कुण्या कंपनीचा आहे. खूप छान मिक्सर आहे बरं का.
कारण दीपावलीमध्ये अचानक मिक्सर माझं बंद पडलं आणि मग आता म्हणला ते दादा काही दुरुस्त करायची गरज नाही, कारण माझ्या लग्नामधलं व्हिडिओकॉनचं मिक्सर होतं. मला वाटते पंचवीस वर्ष सव्वीस वर्ष चाललं ते, आता खराब झाल्यामुळं मी नवीन मिक्सर घेतलेला आहे. अशा प्रकारे बजाज बजाजचं मिक्सर आहे माझं, खूप सुंदर आहे आणि छान चालतं. आणि इकडं मी मिक्सर हे ते साफ करत बसले, मग मला गप्पा मारले, दूध उतू गेलं शिगडीवर, माथ्यावर का बघा दूध, शिगडी सगळी साफ करावं लागली, सगळ्या किचन वट्ट्याला लोंढा गेला दुधाचा. आता काय करावं, झाला अभिषेक म्हणायचं, चला जे आहे ते हं म्हणायचं, चलायचं. मग मी किचन वट्टा साफ केले, शेगडी साफ केले, तोपर्यंत लगेच मम्मा माझी शेंगदाणेचं सगळं न काढून करून फटकून आणून दिली मला कूटकर बाई म्हणून. आणि हिनं पा लगेच भांडे घासायला निघाली. सकाळचे चहा नाश्त्याचे भांडे होते ना, मग हे भांडे घासले की म्हणलं चला आपण स्वयंपाक करूया नंतर, कारण सकाळी चहा नाश्ता झालता नऊ साडेनऊला, त्याच्यामुळे स्वयंपाक निवांत करू म्हणलं बारा वाजता मस्त पैकी. तर हे पा माझी मम्मा ना इतकं काम करते ना माझ्याकडं आलं की तिला वाटते मला मुलगी नाही, सून नाही मला, मग माझ्या लेकराला आराम कोणी देईल, हां. त्याच्यामुळं ना इतकं धावपळ धावपळ करत राहते, लुडबुड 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 की विचारता सोय नाही. मला वाटतंय आई आली आहे चार दिवस आराम करावं, आणि तिला वाटतंय चार दिवस मी आले माझ्या लेकरांना आराम करावं. बघा ही कशी आहे, हां, माया प्रेमाचं जंजाळ, हां, कुठं काय घाण झाले का हे काढायचं धुवायचं, ते काढायचं धुवायचं, असला धरपडा राहतंय माझ्या मम्माचा की विचारता सोय नाही. आणि मग अशा प्रकारे सगळं आवरावरी झाली, आता बारा वाजले, चला मग स्वयंपाकाला चालू करू म्हणलं. मग मम्मानं म्हणली आज काय करणारीस, मी म्हणलं मम्मा राणीला आज खूप सुंदर जेवायला द्यायचं, सगळं तिच्या आवडीचं म्हणलं. मग काय चपाती भात, नाही नाही तुम्ही बघा, मी नाही सांगणार, हां तुम्ही बघा बरं ओळखा मी काय काय केलं आज माझ्या मम्मासाठी. आज मम्मा स्पेशल रेसिपी आहे माझी. मम्मा माझी भाक चपात्या करत होती, मग मी सगळे आयटम करून घेतले इकडे शेगडीवर, माहिती का, मी नाही दाखवणार, तुम्ही ओळखायचं ताट वाढल्याच्या नंतर मी आज काय काय केलंय जेवायला. मी दोन प्रकारचे तर वरण केलेत, माहिती का. तुमच्याकडे काय म्हणते, डाळ म्हणतेत का काय म्हणतेत माहीत नाही, आमच्याकडं वरण म्हणतो बघा, कोण कढी म्हणतं कोण डाळ म्हणतंय. आम्ही वरण, तिखट वरण, साधं वरण, घट्ट वरण, आमच्याकडं बोरसुरी वरण राहतंय. अशा प्रकारे वरणाचे खूप काही प्रकार आहेत, त्यातले मी आज दोन केलेले आहेत. मला दो तीन चार प्रकार येतात बरं का वरणाचे पण. मग अशा प्रकारे आमच्या मम्मा म्हणल्या मी चपात्या करते बाई, तुला भाज्या कोणाच्याच आवडत नाहीत, तू भाज्या कर, मी चपात्या करते. मग आम्ही दोघी मायलेकी गप्पा मारत मारत मारत, असं वाटतंय ना आई आलं की दिवस कुणीकड जातो की काम कुणीकड जाते की, आमचं गप्पा मारायचं, हसायचं, मजाक करायचं ह्याच्यातच जाते. हे पहा मी ताट वाढत आहे, लक्ष करा काय काय आहे, कशा कशाची भाजी आहे. मी सांगणार नाही, तुम्ही ओळखायचं झटपट पटापट पटकन ओळखायचं. ओळखा बरं, किती प्रकारचे वरण आहेत, भाजी कोणती कोणती आहे. आ चला, आणि ह्या तुपामध्ये काय घातलंय हे पण ओळखा. आज ना खूप दिवसांनी मला ना एक मज्जा खाऊ वाटली. माझे सासरे ना आमच्या घरी गुऱ्हाळ चालायचं. मग ते गुऱ्हाळामध्ये तुम्हाला माहिती आहे का, थळामध्ये मऊ असा गूळ काढायचा, साईचा गूळ म्हणतात त्याला. साईचा गूळ घरी आणायचे आमचे सासरे आणि आम्ही त्याच्यात तूप घालून खायचो. एवढं टेस्टी लागतंय, तुम्ही एकदा खाऊन बघा. वरण केलं तर माझ्या लेकाला आज तवा वरण खायचं होतं. आम्ही वरण करून परत तव्यावरती फोडणी घालून असं घट्ट करतो. बघा तुम्ही पण करून बघा, इतकं सुंदर लागतं. खोबरं टाकायचं, वरून कच्चा लसण टाकायचं, डबल फोडणी द्यायचं आणि हे तवा वरण, तिखट वरण, भात, चपाती. मी काल काळा तिखट केलं तर यमी यमी. मग काळ्या तिखटाचा वांग्याची भाजी केली मस्तपैकी. मेथीची भाजी एवढं आणि गूळ आणि तूप एवढं मी माझ्या मम्माला जीव घातलं. आणि जेवलं की म्हणलं चला चिवडा करावं. आता चालू झालाय उन्हाळा, मग पाहुणे येतात ना पत्रिका घेऊन किंवा काही कार्यक्रमाचं निमंत्रण सांगायला. मग आल्या आल्या पटकन आपलं एखादी लाडू आणि चिवडा देता येते. म्हणून म्हणलं चला, किराण्यामध्ये चुरमुरे आणले होते. मम्माला म्हणलं चल गं मम्मा आपण चिवडा करू. मग माझी मम्मा चुरमुरे साफ करायला गेली, तोपर्यंत मी हे पा चालू केलं. मम्माने चुरमुरे साफ करून आणली, बघून काही आहे का नाही फटकून चाळून. मग मी लगेच चिवड्याला सुरुवात केली. मग मी आज भडंग चिवडा करणार आहे, साधा चिवडा नाही, कारण माझ्याकड घरचं मिरचू संपलं आहे. मी रेडीमेड लाल मिरचू आणलेलं आहे. तुम्ही लाल तिखट म्हणता का? आमच्या लातूरला बाबा लाल मिरचू, काळं मिरचू असं म्हणतात. आम्ही पण तेच म्हणतो बरं का. मग अशा प्रकारे मस्तपैकी भडंग चिवडा करायला करण्यासाठी हे पहा मी मक्याचे पोहे, शेंगदाणे, डाळ व कांदा सब कुछ तळके लिया. देखो मस्तपैकी अशा प्रकारे मी असं अशा पद्धतीनं करते. मग आता तुम्ही कसं करता माहिती नाही. बघा माझी पद्धत एकदा करून बघा, खूप छान आहे. ही मी तळायले तर एवढा यशचा जीव खालीवर आहे. मला चिप्स खायचेत, मला चिप्स खायचेत. लहान लेकरू आहे की हो, आता काय करणार. अं?
वाणीतिनीचं. मग बर बाबा म्हणलं, मक्याचे पोहे काढले आणि हे पहा ह्याला चिप्स तळून दिले. आणि मी हां थोडेच देणार हा म्हणलं, चिवडा करायला. मग त्याला दहा बारा चिप्स काढून दिले आणि मी मोक्या मक्याचे पोहे तळायला घेतले. हे पहा तिखट जर आहे रेडीमेड असलं लाल, नुसतं दिसायला लाल आहे, तिखट तर अजिबात नाही. हे बघा मी वाटी भर तिखट घातलंय, असला झंकी पंकी कलर आलाय ना, लयच भारी. बघा तुम्ही कसलं लाल भडक दिसतंय. हे घरचा सगळा मसाला मी तयार केलेला. मी मसाला माझ्या घरी मी स्वतः बनवते, खूप आणि खूप सुंदर मसाला बनवते मी. माझी एक फ्रेंड आहे, मला तिनं मसाला बनवायला शिकवली. मग अशा प्रकारे मसाला तयार सगळा तयार करून टोपल्यामध्ये चुरमुऱ्यामध्ये टाकून हे बघा झटापट पटापट चिवडा रेडी तयार, आ जाओ खाने के लिए. आ खूप छान आहे ना, एवढा मस्त झालाय ना, यमी यमी. तुम्ही येऊन तर बघा एकदा आमच्या लातूरला चिवडा खायला. आमच्याकडे तुम्हाला माहिती आहे का आष्टामोडचा चिवडा प्रसिद्ध आहे. हे असाच असतो बघा, कांदा चिवडा म्हणतात ह्याला. वाळलेला कांदा टाकून आम्ही चिवडा करतो. इतका सुंदर आजचा चिवडा झालाय ना, तोंडाला पाणीच सुटलं. सुटलं का नाही? हा हा खा खा चिवडा खा, या मग चिवडा खायला. अशा प्रकारे मी चिवडा खाल्ले. मग मला जायचं होतं आज बाहेर. कशाला जायचं होतं माहिती का? नाही सांगणार, बघू शकता तुम्ही. हां, मग अशा प्रकारे मस्तपैकी चिवडा मिक्स करायला खूप वेळ लागला, कारण ते मिक्सच होत नव्हतं ना. जास्त तेल टाकावं तर मग खाऊ वाटत नाही, म्हणून थोड्या तेलामध्ये मिरचू, मीठ, मसाला फ्राय केलता, त्याच्यामुळं ते घट्ट झालं होतं, ते मिक्स करायला खूप वेळ लागला. अशा प्रकारे सुंदरपैकी एक बघा तुम्ही भडंग चिवडा कसला सुंदर झालाय ना. कलर तर एवढा सुंदर आलाय त्या लाल तिखटामुळं की विचारता सोय नाही. आईनं थोडा खाऊन बघितला आणि मीठ कमी पडले म्हणून वरून मीठ टाकून दिली. अशा प्रकारे, कारण मला मीठ कमी खायला आवडतंय. डॉक्टर मला मीठ जास्त खा म्हणतात, पण मला जमत नाही, काय करा, आवडत नाही. मग अशा प्रकारे चिवडा रेडी आहे. चलो आ जाओ चिवडा खाने के लिए. तर अशाच नवनवीन आगळे वेगळे नवीन आयटम शिकण्यासाठी, बघण्यासाठी, पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्राईब मला नवनवीन चा चालना मिळतील माझ्या बुद्धीला, मला आनंद वाटेल. कारण तुम्ही जर मला लाईक आणि सबस्क्राईब केलं तर मला पण वाटतं की खरंच बाबा जे काय आपण करतो माझ्या लाडक्या ऑडियन्ससाठी, तर मग ते माझ्या सर्वांना आवडतंय असं समजून मग मी नवीन आगळं वेगळं काही पण तयार करायला मला आनंद येईल, उत्साह येईल ना. मग तर चला बरं, लाईक करायला विसरू नका अशा प्रकारे. आणि सरस्वती चिवडा खायला पण विसरू.